उतरा. चपला काढा.
काका, पाहुणे आले.
राम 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 राम. या बाळू.
हो.
चटई घेऊन ये बरं.
हॅलो.
बसा.
पलीकडे वळ जरा.
या, बसा.
यायला जरा उशीरच झाला.
उशीर झाला, हे जनावर फिनार पाणी पाजावं लागते.
हा हा हा.
त्यातमध्ये रस्ता बी खराब आम्हाला यायला.
हा, हे काम चालू आहे आता रस्त्याचे, त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळं उशीर झाला.
बरोबर बरोबर, खरं आहे ते. काय चाललंय पोराचं, काय नाही?
पोरगं शाळा जातं ना.
बर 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 बर. मग असं कशाने जातं? किती लांब आहे गाव शाळेचं?
गाव बरंच लांब आहे ना.
बर बर बर. मग गाडीने जात असेल?
हा.
चालतं. शेताबितात काय चालू आहे अजून?
शेतात काय आता नांगरट फिंगरट करायच्या, पळाट्या उपटायच्या.
बर बर बर, चालतं चालतं.
ऊन पडले असल्या तर जायचं, उन्हाने बाहेर निघ वाटाना.
आहे. हां, बरोबर बरोबर. पाहुणे?
पाहुणे हे मामा आहेत.
बर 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 बर. पाहुणे हो, ते पोराचं काय कमीच आहे का काय?
काय नाही, मुलगा पैसा पाणी भरपूर आहे मुलाकडं.
असं का?
हो. काम नसतं शेतात, काही नसतं, काही नसतं त्याला.
बर, म्हणजे काय मजुरा कोण करून घेतात का?
सगळं मोलमजूर दररोज असतं, मजूर 20-25 मजूर असतं दररोज कामाला.
बर बर बर,
हो, सगळं मजूर करून घेतात.
चालतंय चालतंय.
ट्रॅक्टरने नांगरट वगैरे सगळं सगळं ट्रॅक्टरनेच करून घेतात.
आणि पोरगा?
मुलगा काही नाही, मुलगा बिंदास फिरवतो इकडं तिकडं.
बर.
हो.
पैसा पाणी भरपूर आहे आपल्याकडे.
हा, मग काय, मग काय.
हो, दर दिवस दररोज गाडी येणं, गाडी फिरणं, त्याला दर दिवस फिरतो गाडीवर.
बर
पोरगं काय नाही, पोरगं व्यवस्थित आहे.
बर बर.
हा, तुमच्या मुलीला काही त्रास होणार नाही. शेतात कधी जावं लागायचं नाही, काही नाही, काही नाही. शेप समोरासमोर हा मुलगा आहे.
हा, बरं बरं बरं, चालतं.
हा, झाकून ठेवायचं नाही ते.
नाही, खरं आहे ते, बरोबर आहे, बरोबर.
संदीप,
हम्म.
माल पण रातची खाय का?
थांब ना जरा, दम बीम आहे का नाही जरा दम.
काही मामा पैसे राव, मला भरोसा नाही.
थांब थांब जरा आहे.
आपल्याला माल म्हणजे कसं पाहिजे, गल्लीतले बी म्हणले माझी वाघ आणि काय केली
हा थांब थांब ना जरा, पाणी बिणी आहे का नाही काही? थांब थांब गप.
काहीच कळाला. हा नाश्ता बिष्टा अशीच भिकर चोट आहे.
थांब बघू ना, बघू थांब.
चालते, बघू काय होतंय ते.
कसं
लक्ष्मी,
हो, आले आले.
पाणी घेऊन या बरं.
बरं, आले.
इकडे त्या पाहुणे.
हम्म.
धरा.
सासू होती का?
तसंच वाटतं ते. काय रे, नाही बिसलरीचं पाणी नाही आणले पाहिजे कुठलं काय माहिती, येरीचं पाणी.
त्या बापाचं घर नाही इथं, गपच भांड फुटन, गप शांत धर जरा.
हा, मग त्यांना कळलं नाही का बिसलर लागते म्हणून?
बघू नंतर एकदा जमून देतं खरी, बघू मग.
मी मुलीला घेऊन या.
हो, आले आले, थांबा 5 मिनिट.
या.
चांगलं.
तुम्हाला काय?
हा. लक्ष्मी, मुलीला पाठवून द्या.
हो, येते.
आजी काय विचारायचं विचारा, हा मुलगा आहे.
काय करतो बाबा तू? काय करतो?
आजी घरी लय मोठी जमीन आहे, प्रॉपर्टी भलतीच आहे मोठी.
हं. बरोबर.
आपलं शेत सांग, शेत.
हां.
शेत तर लय मोठं आहे आजी, दिवसभर नुसतं येडेच हाणतो येऊ शेतात.
येड शेतात.
तुमच्या मुलीला काही तकलीफ होणार नाही आजी.
असं बरोबर. हां.
आपल्या ट्रकचा बिझनेसचा पैसा सांग.
हा लय आजी, तो तर पैसा लयच आहे, ते तर विचाराची गोष्टच नाही.
असं. हा, चांगलं आहे मग, चांगलं आहे ना.
तुम्हाला कसं पाहिजे नेमकं?
चांगलं. चांगलं आहे ना मग आता काय लय मोठं शेत पैसा सगळं.
काय अजून पाहिजे?
हा, काही नाही पाहिजे मग, लय मोठं झालेलं आहे.
लय मोठं झालं हा, काही चिंता नाही, हे काही काम करीत नाही.
हं.
बापाने अगोदरच लय मोठं कमवून ठेवलेलं आहे आजी.
हा, बरोबर आहे. हां.
हा राहणे मानस कडक आहे आमचं,
हां.
आयटीत राहणे पहिल्यापासूनच.
हं.
तुमच्या मुलीला काही त्रास होणार नाही.
काही त्रास नाही, चांगलं आहे ना. हं.
तुम्हाला असंच पाहिजे का कसं पाहिजे?
असंच पाहिजे आम्हाला, शेती पुती असलं तरी काय पाहिजे. हां.
हा चालतंय चालतंय.
नोकरी फिकरी.
हां.
आजी, मला मुलाला बोलायचंय.
हां. हां, बोल ना मग.
हो.
हां. मुलगी म्हणते मुलाला बोलायचं.
हा बघू द्या ना, बोला बोला बाहेर जाऊन.
हा बोल.
दमन दमन दम.
तुमचं नाव काय?
अमोल,
शिक्षण?
BA third year.
हे काय चाळे चालू आहेत?
काय नाही, हे माझी स्टाईल आहे एक. तुझं नाव?
अंजली.
अंजली का? शिक्षण काय झालंय?
12वी पास.
बरं, पुढं काय करायचं?
पुढे इंजिनियर. तुम्ही काय करता?
काय नाही, बापाचा गप्पळ पैसा आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही. राजा माणूस आहे, कारण बापाने लय कमवून ठेवलंय आपल्यासाठी.
स्वतःच काय?
काय नाही स्वतःचं, बापाने कमवलंय, मजा करतोय, जेवलं काय,
बापाच्याच माथ्यावर, स्वतःच काहीच नाही.
स्वतःचं काहीच नाही.
मगाशी तर तुम्ही म्हणत होतात खूप काही आहे.
मग आहे ना बापाचं.
बापाचंच आहे, स्वतःच नाही का?
नाही, स्वतःचं काहीच गरज पडली नाही, कारण बापाने एवढं कमवून ठेवलंय की ते कुठं ठेवा हीच पंचायत आहे.
दे थोडीशी. तुझा तो मित्र बघ, मगाशी तर खूप बडे बडे बाता मारत होता.
मग आहेच आपल्याकडे तसं, त्याच्यामुळे ते मारतच होता आपल्या आपल्याला गप्पा मारणारच ना, कारण मित्र जिगरी यार आहे आपला यार.
जा, मी नाही करत तुझ्याशी लग्न. जेव्हा स्वतः कमवशील ना तेव्हा माझ्याकडे ये.
जा, नको करू. तुझ्यासारख्या अशा लाईन लाईन लावीन. पैसा आहे आपल्या, बक्कळ पैसा कमवलेला आहे आपल्या बापाने, त्याच्यामुळे तुझी गरज नाहीये असे लाईन लाईन लाईन.
हा चल निघ, तो थोबाड तोंड घेऊन चालला माझ्याशी लग्न करायला.
तुझ्यापेक्षा भारी आणि ऐश्वर्या राय आणि ऐश्वर्या राय. चल निघ, लागली सांगायला.
चल निघ.
घमंड आहे स्वतःच लय तुला. अय उठा, चला चला उठा.
काय झालं? काय झालं, काय झालं नेमकं?
आपल्याला नाही लग्न करायचं, उठा. नाही नाही नाही, चला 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 मामा, तुम्ही चला, सांगितलं ना, चला चला.
चला पोरा.
अय घाल बुट, चल घाल, चल
आम्ही येऊ का?
चला चला चला.
चला चला चला.
काय झालं नेमकं ते तरी सांगा ना.
काय नाही झालं, लग्न नाही करायचं. हो चला मामा, चला चला.
अरे काय येडा झाला काय?
नाही म्हणलं ना, चल तू डोकं खाऊन चल.
चला चला चला.
चल चल वळवाडी चल.